Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वणी शहरातील बेशिस्त वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त, मोठे अपघात घडण्याची दाट शक्यता, पोलीस प्रशासनाचे मात्र सर्रास दुर्लक्ष. वणी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर ट्रक उभे करून माल उतरविण्याचे प्रकार सातत्याने सुरू असून यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. विशेषतः देवनदी पुलाजवळ मोठ्या प्रमाणावर ट्रक उभे राहिल्याने समोरून येणारी वाहने दिसत नाही, त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. बिल्डिंग मटेरियल विक्रेत्यांचे ट्रक महामार्गावर तासन तास उभे राहत असून लोखंडी सड्या उतरविण्याचे काम चालते, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असूनही पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासन या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. आठवडे बाजाराच्या दिवशी तसेच फ फर्टिलायझर मार्केट परिसरातही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. बेशिस्त पार्किंग आणि रस्त्यावर बसलेले विक्रेते हे वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरत आहे. वारंवार तक्रार करूनही पोलीस आणि ग्रामपंचायत कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना न केल्यास गंभीर अपघात होण्याची शक्यता असून प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.